या हो या हो या हो या हो या या हो या हो या हो या या हो. जिच्या गुणाने स्फूर्ती मिळाली इथे महापुरुषाला.
त्यागमूर्ती रमाईचा त्याग, संघर्ष, समर्पणातून बाबासाहेब विश्वकीर्तीचे महानायक ठरले. प्राध्यापक गजेंद्र गवई. प्रत्येक महापुरुषाच्या पाठीमागे एक कर्तबगार महिला राहते हा इतिहास असताना विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विश्वकीर्तीचे महानायक ठरवण्यासाठी मातोश्री रमाबाई आंबेडकर यांचा त्याग, संघर्ष, समर्पण अतिशय महत्त्वपूर्ण ठरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांसारिक जीवनाचा संपूर्ण भार आयुष्यभर रमाई मातेने वाहिला. सदैव खंबीरपणे पाठीशी उभी राहून प्रेरणा व प्रोत्साहन देत राहिली. ती रमाई माऊली खरी त्यागमूर्ती होय, असं प्रतिपादन मौजे पिंपळगाव सोनारा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे रमाई महिला उपासिका संघ पिंपळगाव सोनारा यांच्या वतीनं मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्तानं आयोजित जाहीर प्रबोधनात्मक व्याख्यान कार्यक्रमात प्रबोधनकार प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी केले. रमाई उपासिका संघ पिंपळगाव सोनारा यांच्या वतीनं मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंती दिनी संपूर्ण गावातून रमाईच्या प्रतिमेचं मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आयोजित जाहीर व्याख्यान कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते प्रबोधनकार प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या पुतळा व प्रतिमेचं पूजन करून पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केलं. जाहीर व्याख्यान प्रबोधन कार्यक्रमात प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी मातोश्री रमाबाई आंबेडकर यांचे बालपण, विवाह, जीवनाचा संघर्ष, मुलांचे मृत्यू, आयुष्यभराची बाबासाहेबांना दिलेली साथ संगत याविषयी विविध प्रसंग गीत व प्रबोधनातून मांडणी करताना अक्षरशः महिलांसह उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू आले. अतिशय प्रभावी व प्रबोधनात्मक मांडणी करून रमाईचे जीवनचरित्र सादर केले. सदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी रमाई उपासिका संघाच्या पंचफुला खिलारे, निशा गवई, स्वाती खिलारे, ज्योती खिलारे, लता गवई, विद्या गवई, अनिता खिलारे, लक्ष्मी गवई, छाया गवई, मंगला गवई, छाया खिलारे, सुनीता खिलारे, पंचशिला खिलारे, उषा सरकटे, विद्या खिलारे, ज्योती गवई, अनिता खिलारे, नलुबाई जाधव, उषा गवई, संजीवनी खिलारे यांनी विशेष परिश्रम घेतलं. निशा गवई यांनी आभार प्रदर्शन केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
घटनाकाराची पत्नी असूनी गर्व कधी ना केला केला. रमाबाईला आपल्या आईला, रमाबाईला आपल्या आईला. म्हणून पिंपळगाव सोनारातल्या प्रत्येक घरातील महिलेला सर्वांना बोलवतोय आपण. या हो या हो या हो या हो या या हो या हो या हो या या हो. जिच्या गुणाने स्फूर्ती मिळाली इथे महापुरुषाला, वंदन करुणी सारे मिळूनी अर्पुणी पुष्पमाला माला. रमाबाईला आपल्या आईला, रमाबाईला हो आपल्या आईला. लेऊन कुंकू भाळी. आता टिकली आणि हुकली आहे का नाही? कुठे धरायचा नवरा आणि चिटकवला बाथरूमले, राय मेले इथे नाही का? लेऊन कुंकू भाळी फाटक चलू गड, फाटक चलू गड, फाटकीच चोळी, फाटक चलू गड, फाटकीच चोळी. अशी गरिबी होती तरी ती, अशी गरिबी होती तरी ती, तोल कधी ना गेला गेला. रमाबाईला आपल्या आईला, रमाबाईला आपल्या आईला. जिच्या गुणाने स्फूर्ती मिळाली इथे महापुरुषाला, वंदन करुणी सारे मिळूनी अर्पुणी पुष्पमाला माला. रमाबाईला आपल्या आईला, रमाबाईला आपल्या आईला.